आंतरजातीय विवाह झालेल्या कुटुंबाच्या समोर नेहमी हा प्रश्न असतो की नेमकं आपल्या मुलांना कोणती जात लावायची, आईकडची जात लावायची की वडिलांकडची जात लावायची. हा प्रश्न कुठल्याही कोर्टाला किंवा कुठल्याही सरकारला आतापर्यंत सोडवता आला नाही. पण ज्यावेळेस तो मुलगा किंवा ती मुलगी त्याच्या जातीचं प्रमाणपत्र काढायला तहसीलमध्ये पोहोचते त्यावेळेस त्या मुलीला किंवा त्या मुलाला रहिवाशी प्रमाणपत्र अर्थातच डोमेशियल प्रमाणपत्र मागितलं जातं आणि ते अर्थातच वडिलांचं असतं. वडिलांचा पत्ता हा प्राथमिक पुरावा म्हणून जेव्हा आपण मानतो त्यावेळेस वडिलांचेच पुरावे द्यावे लागतात आणि म्हणून त्या मुलाला किंवा त्या मुलीला तिच्या वडिलांच्याच जातीच्या आधार प्रमाणपत्राच्या आधारावरती जातीचं प्रमाणपत्र काढावं लागतं. आईच्या जातीच्या प्रमाणपत्राच्या आधारावरती जातीचं प्रमाणपत्र काढता येत नाही असं आत्तापर्यंत घडत आलेलं आहे. पण मग आपली जी संस्कृती आहे, आपलं जे कल्चर आहे ते पुरुषसत्ताक आहे का हा प्रश्न पडतो. कारण आपण जर त्या मुलाला किंवा त्या मुलीला तिच्या वडिलांची जात देत असेल तर अर्थातच आपण पुरुषसत्ताक कुटुंब पद्धती स्वीकारलेली आहे आणि पुरुषांचा धर्म आणि पुरुषांची जातच गृहीत धरली जाते. स्त्री कुठल्या जातीची आहे, स्त्री कुठल्या धर्माची आहे हे गृहीत धरलं जात नाही. आणि म्हणून हा प्रश्न निर्माण होतो की नेमकं मुलाला किंवा त्या मुलीला कुठल्या जातीचं प्रमाणपत्र द्यायचं. पॉंडेचेरीमध्ये असाच एक किस्सा झालेला आहे आणि त्या अनुषंगाने एक ऐतिहासिक निर्णय काल सुप्रीम कोर्टाने दिलेला आहे. सुप्रीम कोर्टामध्ये ही केस गेल्यानंतर सुप्रीम कोर्टाने आईच्या जातीच्या प्रमाणपत्राच्या आधारावरती शेड्युल्ड कास्ट अर्थातच अनुसूचित जातीचं प्रमाणपत्र काढण्याची परवानगी त्या मुलीला दिलेली आहे. आणि त्यांनी असं म्हटलेलं आहे की ती जी मुलगी आहे ती तिच्या आईच्या जातीच्या प्रमाणपत्राच्या आधारावरती, तिच्या आईच्या रहिवासी प्रमाणपत्राच्या आधारावरती आणि तिच्या आईकडील सर्व पुराव्याच्या आधारावरती ती अनुसूचित जातीचं प्रमाणपत्र काढू शकते. हा ऐतिहासिक निर्णय काल सुप्रीम कोर्टाने दिलेला आहे. पण सुप्रीम कोर्टाचा हा निर्णय देखील अंतिम नाही असं लक्षात येते. ज्यावेळेस आपण हे जजमेंट बघतो त्यावेळेस आपल्याला असं दिसते की हे जजमेंट देत असताना सुप्रीम कोर्टानं असं म्हटलेलं आहे की या मुलीचं शैक्षणिक नुकसान होऊ नये म्हणून तात्पुरत्या स्वरूपामध्ये हे प्रमाणपत्र देण्यात येत आहे. अर्थातच हे काही फायनल डिसिजन नाही आहे, पण तरीही अनेकांना प्रश्न असा पडलेला आहे की जर अनुसूचित जातीचं प्रमाणपत्र असं जर दिलं जाऊ लागलं तर अनुसूचित जातीतील स्त्रियांच्या विवाह ज्या उच्च जातीतील पुरुषांसोबत झालेले आहेत ते कुटुंब थेट रिझर्वेशनमध्ये येतं. आणि म्हणून अनेकांना प्रश्न पडलेला आहे की जर असं झालं तर अनुसूचित जातीच्या रिझर्वेशनचा कोटा हा आणखीन वाढवला जाऊ शकतो किंवा तो जे मूळ अनुसूचित जातीतले लोक आहेत त्यांना मिळणार नाही. दुसऱ्या बाजूला केरळ हायकोर्टाने काही दिवसापूर्वी एक निर्णय दिलेला होता आणि त्यांनी असं म्हटलेलं होतं की ज्या दिवशी स्त्री ही दुसऱ्या म्हणजे ख्रिश्चन धर्मातल्या एखाद्या पुरुषासोबत विवाह करते त्या दिवशी तिचं धर्मांतर झालेलं असतं, कारण तिने ख्रिश्चन धर्म पद्धतीनुसार विवाह केलेला असतो. त्याच्यामुळे त्याला मूळ जातीच्या आधारावरती प्रमाणपत्र देता येत नाही आणि मूळ जातीचे लाभ देखील त्या महिलेला घेता येणार नाहीत. असा एक निर्णय काही दिवसापूर्वी आलेला होता, पण हा निर्णय ख्रिश्चन समाजापुरता मर्यादित आहे असं म्हटलेलं होतं. जे लोक धर्मांतर करून ख्रिश्चन धर्मामध्ये जातात किंवा जे लोक विवाह करून ख्रिश्चन धर्मामध्ये जातात किंवा ख्रिश्चन धर्माच्या व्यक्तीशी विवाह करतात त्यांना मूळ आरक्षणाचे फायदे देता येत नाहीत असं म्हटलं होतं. आता हा जो निर्णय आहे काल सुप्रीम कोर्टाने दिलेला, या निर्णयामध्ये सुप्रीम कोर्टाने मात्र आईकडच्या जातीचं प्रमाणपत्र देण्याची परवानगी दिलेली आहे आणि त्याच्यामुळे आईकडची जात आता मुलांना लावता येऊ शकते का असा प्रश्न निर्माण झालेला आहे. आता हा सुप्रीम कोर्टाचा निर्णय असल्यामुळे याला काही मोठ्या प्रमाणामध्ये चॅलेंज केलं जाऊ शकत नाही. पण अनेक लोक असे आहेत जे लोक ज्यांनी अनुसूचित जातीच्या महिलेशी विवाह केलेला आहे. आता ते सगळे लोक जर अनुसूचित जातीचं प्रमाणपत्र काढायला लागले तर मग मात्र सुप्रीम कोर्टाच्या समोर हा पेच निर्माण होऊ शकतो आणि हे जजमेंट अटॅच करून तहसीलमध्ये किंवा कलेक्टर ऑफिसला जातीचे प्रमाणपत्राची मागणी देखील केली जाऊ शकते. त्याच्यामुळे सुप्रीम कोर्टाचा हा निर्णय एकतर स्पष्ट नाही आणि दुसरा म्हणजे तो अडचणीचा आहे. कारण असं आहे की Supreme Court त्या जजमेंटमध्ये किंवा ते निकाल देत असताना असं म्हणते की हा निर्णय त्या मुलीचं शैक्षणिक नुकसान होऊ नये म्हणून दिला जातो आहे आणि या निर्णयामुळे त्या मुलीच्या शिक्षणामध्ये अडचणी येणार नाहीत याची काळजी Supreme Court घेत आहे असं प्राथमिक दृष्टिकोनातून आपल्याला दिसायला लागतं. पण हा जो निर्णय आहे या निर्णयामुळे नेमके काय परिणाम होणार आहेत याची चर्चा करणं तितकंच गरजेचं आहे, पण ही चर्चा मात्र दिलेली झालेली नाही. न्यायमूर्ती सूर्यकांत आणि न्यायमूर्ती जॉय मल्ल्या बागची या दोघांनी दिलेला हा निर्णय आहे आणि त्याच्यामुळे सुप्रीम कोर्टाचा निर्णय असल्यामुळे सुप्रीम कोर्टाच्या निर्णयाला कोणालाही नाकारता येणार नाही. म्हणून Supreme Court जे काही म्हणते त्याला एक कायद्याच्या दृष्टिकोनातून आपण बघत असतो किंवा त्याला एक अभिलेखाचं न्यायालय म्हणून आपण बघत असतो. आता हा जो अभिलेख तयार झालेला आहे या अभिलेखाचा वापर देशभरामध्ये कुठे कुठे होईल हे सांगता येत नाही. प्रत्येक ठिकाणी ज्या ठिकाणी आंतरजातीय विवाह झालेले आहेत आणि आईकडची जात ज्यांनी ज्यांना हवी आहे ते लोक अशा प्रकारचं जातीचं प्रमाणपत्र काढण्यासाठी आग्रह धरतील आणि सुप्रीम कोर्टाच्या या निर्णयाच्या आधारावरती काही काही राज्यामध्ये कायदा देखील होण्याची शक्यता नाकारता येत नाही. कारण तिथे जर समजा असे प्रमाण जास्त असतील आणि तिथल्या लोकांना जर याचा लाभ द्यायचा जर सरकारनं ठरवलं तर सरकार सुप्रीम कोर्टाच्या या निर्णयाच्या आधारावरती अशा प्रकारचे कायदे देखील किंवा काही जी आर देखील काढू शकतं. आता आपल्याकडे जो महाराष्ट्रामध्ये मराठा समाजाच्या नातेवाईकांचा प्रश्न आहे त्याच्यासाठी हा मुद्दा खूप महत्त्वाचा आहे, कारण इथे सगळे सोयरे हा जो शब्द वापरलेला आहे तोच अर्थ तिथे देखील निघू शकतो आणि त्याच्यामुळे ही जी काही भानगड आहे ही खूप मोठी अडचणीची भानगड आहे की आईकडची जात द्यायची का वडिलांकडची जात द्यायची. जर आईकडची जात द्यायची असेल तर हा निर्णय खूप महत्त्वाचा आहे. आणि पुरुषाकडची द्यायची असेल तर मग जे परंपरेनुसार चालू आहे तेच, पण याच्यामध्ये असं म्हटलेलं आहे आणखीन की वडिलांचा जो जातीचा आधार आहे किंवा रहिवाशीचा आधार आहे हा फक्त पुरावा म्हणून ग्राह्य धरला जाऊ शकतो, पण आईकडच्या जातीच्या प्रमाणपत्राच्या आधारावरती जात प्रमाणपत्र काढता येऊ शकते, असा हा Supreme Court चा निर्णय आहे. त्याच्यामुळे हा सगळा गोंधळ आहे की नेमकं आंतरजातीय विवाह झालेल्या लोकांनी आता काय करायचं हा प्रश्न आहे. इतके दिवस ते सरळ सरळ वडिलांच्या जातीच्या प्रमाणपत्राच्या आधारावरती cate certificate काढत होते, पण आता मात्र काही लोकांच्या डोक्यामध्ये येऊ शकतं की आपण मुलीच्या किंवा मुलाच्या आईच्या जातीच्या प्रमाणपत्राच्या आधारावरती देखील आपण जातीचं प्रमाणपत्र काढू शकतो आणि त्याच्यामुळे हा पेच आता भविष्यामध्ये निर्माण होणार आहे. याच्यावरती Supreme Court ने स्पष्टपणानं आदेश देणं गरजेचं आहे. जर स्पष्टपणा नसेल तर मग मात्र हा गोंधळ प्रत्येक राज्यामध्ये निर्माण होण्याची शक्यता नाकारता येत नाही. आपल्याला नेमकं Supreme Court च्या या निर्णयाबद्दल काय वाटतं हे सांगायला विसरू नका. मुलाला किंवा मुलीला त्याच्या आईची जात लावली पाहिजे का वडिलांची जात लावली पाहिजे का जातच नाकारली पाहिजे? आपलं नेमकं म्हणणं काय आहे हे सांगायला विसरू नका. आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूया. धन्यवाद.